डॉक्टर नीतू मानके, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा हृदयाचा विकार त्यांनी बरा केला. जेव्हा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा हृदयाचा विकार बरा झाला तेव्हा ह्याच डॉक्टर नीतू मानकेंचं नाव संपूर्ण जगभरात पसरलं. जगभरातून लोक त्यांच्याकडे उपचारासाठी येऊ लागले. त्यावेळेस डॉक्टर नीतू मानके साहेबांची फी 1 ते 1.5 लाख रुपये होती, 1 ते 1.5 लाख. आणि ह्या नीतू मानकेंचं नाव जेव्हा संपूर्ण जगभरात पसरलं, जगभरात झालं, तेव्हा भारत सरकारने ठरवलं की आपण नीतू मानके साहेबांना पुरस्कार देऊया, त्यांचा सत्कार करूया. आणि भारत सरकारने नीतू मानके साहेबांना पत्र लिहिलं, उद्या सकाळी ठीक 10 वाजता तुमचा दिल्ली इथे सत्कार केला जाईल. कुठे? दिल्लीला 10 वाजता. आणि नीतू मानके साहेबांनी ते पत्र वाचलं. त्यांना वाटलं आपण जे कार्य केलं त्या कार्याचं फळ आपल्याला मिळालं. ऐका, डॉक्टर नीतू मानके साहेब हे असे होते, त्यांना देव मान्य नव्हता, त्यांचा देवावरती विश्वास नव्हता, परंतु नियतीवरती विश्वास होता, कर्मावरती विश्वास होता. डॉक्टर नीतू मानके साहेबांना देव मान्य नव्हता. त्यांनी ते पत्र वाचलं आणि दिल्लीला जाण्यासाठी रवाना झाले. बसले विमानामध्ये जाऊन बसले मुंबई विमानतळावरतून. विमानात बसल्यानंतर विमान दिल्लीसाठी रवाना झालं, निघालं दिल्लीच्या दिशेने. काहीच अंतरावरती गेल्यानंतर त्या विमानाच्या आपत्कालीन भागामध्ये काहीतरी बिघाड आला आणि ते विमान खाली लँड करण्यात आलं. लँड करण्यात आलं ते विमान. हे जे डॉक्टर नीतू मानके होते त्यांचा पुरस्कार देवाला मान्य नव्हता, नियतीला मान्य नव्हता. खाली विमान लँड करण्यात आलं माऊली. आता डॉक्टर नीतू मानके साहेबांना कसंही करून उद्या 10 वाजता दिल्लीला पोहोचायचंय, सत्कार होणार होता त्यांचा तिथे, म्हणून आसपास जाऊन चौकशी करायला सुरुवात केली. परंतु चौकशी केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की पुढील विमान हे 20 तासाने आहे, तोपर्यंत खूप उशीर होणार होता. म्हणून त्यांनी वेळ वाया न घालवता तिथून एक गाडी केली दिल्लीला जाण्यासाठी. गाडीमध्ये बसले, गाडी वाऱ्याच्या वेगासारखी धावू लागली. परंतु ह्या जो डॉक्टर नीतू मानकेंचा पुरस्कार आहे, सत्कार आहे, तो देवाला मान्य नव्हता, नियतीला मान्य नव्हता. गाडीत बसले, गाडी थोड्या अंतरावरती गेली, ढगांचा कडकडाट सुरू झाला, विजा चमकू लागल्या आणि धो धो पाऊस कोसळायला सुरुवात झाली. गाडी पुढील रस्ता दिसेनासा झाला. गाडी पुढे जाणं शक्य नव्हतं. पुढे जाऊन एक अरुंद पूल होता, त्या पुलावरून गाडी पुढे जाणं शक्य नव्हतं मुसळधार पावसामुळे. त्याच्यामुळे त्यांनी एका छोट्याशा रस्त्याने गाडी काढली. गाडी 80 ते 90 किलोमीटर पुढे गेली असेल. गाडी 80-90 किलोमीटर पुढे गेल्यानंतर नीतू मानके साहेबांच्या लक्षात आलं, आपण दिल्लीला जाणारा रस्ता हरवलोय, विसरलोय, चुकलोय.
दिल्लीला जाणारा रस्ता चुकलोय. नीतू मानके साहेबांचा पुरस्कार नियतीला मान्य नव्हता, देवाला मान्य नव्हता. हे शेवटपर्यंत लक्षात ठेवायचा, दृष्टांत होईपर्यंत. आसपास पाहायला सुरुवात केली तर घनदाट जंगल. आता ह्या जंगलात काय करायचं? पहाटेचे 3:30 3:45 वाजलेले. आता आपल्याला कुठेतरी आश्रय घ्यावा लागणार. अपेक्षा सोडून दिली पुरस्काराची. पोचूच शकत नाही तर काय पुरस्कार होणार, काय सत्कार होणार? अपेक्षा सोडून दिली आणि आश्रय मिळावा यासाठी आसपास पाहू लागले. दूरवर त्यांना एक छोटीशी झोपडी दिसली. झोपडीजवळ गेले डॉक्टर नीतू मानके. झोपडीचा दरवाजा वाजवणार तोच त्यांनी विचार केला, आपण आत डोकावून पाहावं. दरवाजाच्या फटीतून डोकावून पाहिलं, त्यांना असं दृश्य दिसलं, एक विधवा महिला आहे, पाळण्याजवळ बसली आहे. पाळण्याजवळ बसली, पाळण्याची दोरी हातात घेतली आहे आणि त्या पाळण्यामध्ये भगवान श्रीकृष्णांची बालमूर्ती आहे. डॉक्टर नीतू मानके साहेबांना देव मान्य नव्हता. आज जावं की नाही हा विचार मनात आला, परंतु विचार केला आश्रय तर पाहिजे, रात्र तर काढायची आहे, म्हणून झोपडीचा दरवाजा वाजवला. दरवाजा वाजवला आणि त्या विधवा महिलेने दरवाजा उघडला. उघडल्यानंतर प्रश्न केला, कोण आपण, कोण हवंय आपणास? त्यावरती डॉक्टर नीतू मानके साहेब म्हणतात, ताई मी दिल्लीला जाण्यासाठी निघालो होतो, काही कारणास्तव मला जाता आलं नाही, मला आजची रात्र इथे आश्रय भेटेल का? त्यावरती विधवा महिला काहीही प्रश्न न विचारता त्यांना घरात घेते, बसायला चटई टाकते, पाणी देते आणि म्हणते, दादा फक्त 5 मिनिटं थांबा, मी चहा टाकते. चहा टाकण्यासाठी गेली नीतू मानके साहेबांना. चहा गॅसवरती ठेवला आणि तिच्या मनात विचार आला, जोपर्यंत चहाला उकळी येते तोपर्यंत आपण त्या भगवंताचं नामस्मरण करूया. अगदी त्या विधवा महिलेप्रमाणे आपण त्या भगवंताचं नामस्मरण करायचं. अगदी 2 मिनिटं, जास्त नाही. ओके, सर्वांनी हात वरती घ्यायचे.
स्टॉप नको करू. ए नको, अरे टच नको करू.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
ब्रह्मानंद लागली टाळी, कोण देहासे सांभाळी. ज्याप्रमाणे आपण त्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये दंगून गेलो आहोत, रंगून गेलो आहोत, अगदी त्याचप्रमाणे ती महिला त्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये दंगून गेली. गॅसवरती चहा ठेवलाय याचंही भान तिला राहिलं नाही. अर्धा तास झाला तेव्हा तिच्या लक्षात आलं, आपण गॅसवरती चहा ठेवलाय. लगबगीने उठली, पाळण्याची दोरी खाली ठेवली, गॅस जवळ जाते, पाहते तो काय, चहा पूर्ण जळून गेलेला आहे. नीतू मानके साहेबांना म्हणते, दादा 2 मिनिटं थांबा, चहा जळून गेला, मी परत दुसरा चहा करते. त्यावरती नीतू मानके म्हणतात, नको ताई, राहू दे, चहा राहू दे, पण मी तुला एक प्रश्न करू का? त्यावरती ती विधवा महिला म्हणते, हो दादा विचारा ना. त्यावरती नीतू मानके म्हणतात, अगं ताई, जगात देवच नाहीये तर त्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये एवढं काय दंगून जायचं? गॅसवरती चहा ठेवलाय, पातेला जळून गेलं, गॅस वाया गेला, याचंही तुला भान नाही, एवढं काय दंगून गेली त्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये? त्यावरती ती विधवा महिला म्हणते, दादा मी भगवंताचं नामस्मरण याच्यासाठी करते, ऐका ना, मी त्या भगवंताचं नामस्मरण याच्यासाठी करते. दादा अहो त्या पाळण्याच्या पुढे तुम्हाला जो पलंग दिसतोय ना दादा, त्या पलंगावरती माझं 5 वर्षाचं लेकरू आहे हो, आणि माझ्या त्या 5 वर्षाच्या लेकराला हृदयविकार झालेला आहे. मी असं ऐकून आहे मुंबईला कोणतरी ख्यातनाम डॉक्टर नीतू मानके राहतात, ते हृदयाचा विकार बरा करतात. पण दादा अहो त्यांची फी 1 ते 1.5 लाख रुपये आहे हो, माझी परिस्थिती नाहीये. मी त्या भगवंताचं नामस्मरण याच्यासाठी करतेय, तो भगवंत असा कोणतरी माझ्याकडे व्यक्ती पाठवेल जो मला डॉक्टर नीतू मानके पर्यंत घेऊन जाईल. हे ऐकून डॉक्टर नीतू मानके साहेबांच्या डोळ्यातून घळ घळ अश्रू व्हायला सुरुवात होते. नीतू मानके म्हणतात, अगं ताई, ज्याच्याकडे बंगला आहे त्याच्याकडे नीतू, ज्याच्याकडे बंगला आहे ते नीतू मानकेकडे येतात, ज्याच्याकडे गाडी ते नीतू मानकेंकडे येतात. ज्याच्याकडे धन आहे, संपत्ती आहे, ते नीतू मानकेंकडे येतात. पण ताई ऐक ना ग, ज्याच्याकडे भगवंताचं नामस्मरण आहे ना, डॉक्टर नीतू मानके स्वतः त्याच्या घरी चालत येतो.
वा, काय
हॅलो.